सर्वप्रथम मला सांगायला खूप आनंद होतो आहे की ही आमची फिल्म रिलीज होते, कारण की कोविडच्या काळात अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये ह्या सिनेमाचं शूटिंग झालं. त्यामुळे त्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे की हा सिनेमा रिलीज होतो आहे आणि प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. अर्थात प्रत्येक फिल्म एक काहीतरी वेगळा अनुभव देऊन जाते आपल्याला. तसं या सिनेमाच्या निमित्ताने पण एक वेगळं कॅरेक्टर करण्याची संधी मिळाली. एक खूप असं कॉम्प्लेक्स कॅरेक्टर आहे, म्हणजे त्याचं त्याच्या मित्रावरती खूप मनापासून प्रेमही आहे, पण त्याला असं वाटतंय की त्यांनी कधीच म्हणजे त्याच्या संसारात कधीच काही वाईट होऊ नये असं त्याला नेहमीच वाटत असतं. पण त्याच्यासाठी तो त्याला ना असे छोटे छोटे ट्रिक्स आणि हे असं वापरत असतो, जेणेकरून त्याला रिअलाईज होणं की त्याचं त्याच्या बायकोवर खरं तर किती प्रेम आहे. सो असं एक खूप वेगळं आणि मजेशीर कॅरेक्टर करण्याची संधी मिळाली आणि तेच मला सांगायला खरंच आनंद होतो की सिनेमा रिलीज होतोय, कारण खूप म्हणजे कष्ट करून ह्या सिनेमाचं शूट झालेलं होतं. अख्खा कोविडच्या काळामध्ये शहा सर आणि आमचे दिग्दर्शक योगेश भोसले यांनी खूप मेहनतीने हा सिनेमा बनवलेला आहे. तर मला असं वाटतं की सगळ्या प्रेक्षकांनी सिनेमागृहात जाऊन या चित्रपटाला एक संधी द्यावी आणि हा सिनेमा नक्की बघावा.
तुझी जर लव्ह स्टोरी असेल तर त्याला तू काय टायटल देशील?
बापरे, अजून मला माझं बेटर हाफ अजून कोणी सापडलेलं नाही आहे. सो मी अजून त्याचीच वाट बघतोय. जेव्हा केव्हा होईल, सापडेल, तेव्हा जेव्हा ते सगळं सेट होईल तेव्हा सगळ्यांना ते नाव नक्की सांगेन मी. मंगलाष्टका रिटर्न्स हा आमचा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये सुरू झाला आहे. तर मी प्रेक्षकांना नक्कीच अशी विनंती करतो की त्यांनी हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन नक्की बघावा. धन्यवाद.